आपला शंभू, त्याला चाला येत नव्हतं, त्याला आजोबांनी एक नवीन पद्धत शिकवली बघा. हा, काठीवर आला, काठीवर आला शंभू आपला. त्याला आहे ना हातात काठी दिली, म्हणजे छोटीशी एक अर्धा इंचाची नळी दिलेली. तर का तिकडून बहिणी आले की हसायला लागला. आता शंभू आपला चालायला लागला बघा. त्याला म्हणजे दोन पाऊल टाकला की पटकन पडायचा, पण आता तो चांगलं 25-30 पुढं तर कसलाच पडत नाही.
يلا اعطيتك مقطع ضحك.
बघा कसा चालतोय. वा वा वा, अरे देवा पडला. <laughs> त्याने रिवर्स गिअर टाकला बघा, रिवर्स गिअर टाकला, सेवा लखून करतोय. उठा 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 उठा. हा, इकडे इकडे, return, come on here, come on. हा हा हा, टेकवायच ना हात <laughs> करतो. हा, अरे रे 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 रे, आता गिअर फासला बघा त्याचा, गिअर फासला. उठ उठ, हा, स्टँडअप. अरे मला वाटतं डिझेलच संपलं काय की. चल चला पापा.
يلا اعطيتك مقطع ضحك.
हा, चलतंय लाका, चलतंय लाका, हा चलतंय लाका. हा, चल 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 चल.
पापा.
काठी अशी तिरपी करते सरळ.
शिकता शिकता शिकन, आज 12 महिन्यापर्यंत चांगला चलाय शिकन. <laughs> उठ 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 उठ, स्टँडअप स्टँडअप, चल. त्या डोक्यावर ठेवतो उठ त्याच्या आपलं ते साईडला सर. चला चला चला, इकडे बघ, इकडे बघ शंभू. चल चल चला, पापा पापा.
ए.
निघाला बघा, निघाला बघा. चल चल इकडे चल, हे ते सायकल बसायला ये. चल चल, अरे तिला हाण नको. बघा किती खोडीले.